पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हॅलो दीदी, माझा अनुभव मी रेकॉर्ड करून पाठवतो, तुमच्या चॅनलवर सांगा. माझा अनुभव असा आहे की म्हणजे मी जेव्हा प्रेग्नेंट होते, मी राहिल्यापासून मला मुलगी होऊ दे मुलगी होऊ दे असं म्हणत होते आणि शेवटी बरोबर लॉकडाऊन, स्ट्रिक्ट लॉकडाऊनमध्ये शुक्रवारी बरोबर संध्याकाळी सातला मला मुलगी झाली आणि स्वामींच्या आशीर्वादानंच. कारण त्याच्या आधी मला मी घरी असताना सुद्धा स्वामींचा रोज मला संध्याकाळी स्वामींची आरती झालेल्याचा प्रसाद मला घरी बसलेल्या ठिकाणी मिळायचा. ते प्रसाद खाताना सुद्धा मी रोज हेच म्हणायचे की मला मुलगी होऊ दे, मुलगी होऊ दे. आणि स्वामींच्या आशीर्वादानं मला मुलगी झाली. शुक्रवारी संध्याकाळी सातला आमच्या घरी लक्ष्मी आली, याचा मला खूप आनंद झाला. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की आमच्या घरात कोणालाच सहा बोटं नाही आहेत. माझ्या माहेरी पण कोणाला नाहीत, सासरी पण कोणाला नाहीत, पण तिच्या डाव्या हाताला सहा बोटं आहेत, एक अंगठा आहे एक्स्ट्रा तिला. म्हणजे ती देवाचीच कृपा असं मला वाटतंय. आणि मुलगी झालेल्याचा आम्हाला फार आनंद आहे.
तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचेही असेच अनुभव असतील तर सकाळी न दहा ते अकरा या वेळेत अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर कॉल करू शकता. श्री स्वामी समर्थ.